नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. तर आजची गोष्ट किंवा आजचा व्हिडिओ मी तुम्हाला खूप बहिकथा किंवा जी घटना असते त्या बघा, जे सायन्सच्या दुनियाच्या विज्ञानाच्या पलीकडल्या असतात आणि ज्याचा देवावर विश्वास आहे किंवा जे अध्यात्माला कनेक्ट आहेत त्यांना ही गोष्ट बरोबर लगे लक्षात येईल. पण ज्यांचा काहीही अध्यात्माशी संबंध नाही त्यांना ह्या गोष्टी पटणार नाहीत. जास्त वेळ न लावता चला व्हिडिओला, आपल्या घटनेला सुरुवात करूया. त्यापूर्वी घटना काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी किंवा संबंधित व्यक्तीशी काहीही संबंध नाही असले आढळल्यास निव्वळ योगायोग समजावा. आणि आजची घटना जी बहिकथा आहे, विकी विकी नावाचा एक मुलगा असतो आणि तो गावी जातो. त्याच्यासोबत त्याचा एक मित्र सुमित आणि दुसरा मित्र अक्षय हे तिघेजण मिळून विकीचे 10वी झाल्यानंतर, पेपर झाल्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीत ते गावी जातात. जो अक्षय आहे तो त्याच्यापेक्षा 1 वर्षाने मोठा होता आणि सुमित हा 5 वर्षाने मोठा होता. तिघं गावी गेल्यानंतर गावाकडच्या यात्रा आहे, ते दिवस होतं बघा यात्रेचे. ते सुरू असताना एक दिवशी संध्याकाळी मित्र आले ते म्हणून त्याच्या घरी चिकनची पार्टी होते. चिकन आणतात, करतात, खात्यात. 10:30 वाजता त्या आणि नंतर ते हातरुणावर पडतात. हातरुणावर पडल्यानंतर तो सुमित होता, तो खूप आगाऊ मुलगा होता. तो म्हणला, असं काय मजा आली नाही दिवसभर, चला आपण बियर घेऊन येऊया. तिघंजण घरच्यांना न माहिती होता बियर आणायला गाडीवर टू व्हीलरवर तिघंजण जाते. ती प्रत्येकी 2-2 बाटल्या बियरच्या घेतात, चिप्स घेतात आणि काही कोल्ड्रिंक्स घेतात आणि येताना रस्त्यावर शेतमाळा असतो, तिथं शेतात बसून तिघंजण पेतात, एन्जॉय करतात. एन्जॉय करता करता इकडल्या तिकडल्या गप्पा गोष्टी चालू असताना तो जो विकी आहे त्या गावचा असतो, तो शहरात गेलेला असतो. तो विकी सांगतो की इथं आमच्या इथं भूताच्या कथा सांगायला सुरुवात करतो. आमच्या इथं एक वडाचं झाड आहे आणि तिथं वडाच्या झाडाखाली एक बाई आहे आणि ती बाई खूप वर्षापूर्वी तिथं मेलेली आहे आणि तिचा आत्मा तिथंच भटकत आहे आणि तिच्याविषयी खूप भयानक गोष्टी आमच्या गावात घडत्या त्या अमावस्या पौर्णिमेला.
ह्यात सुमितचा आणि अक्षयचा ह्या गोष्टींवर अजिबात विश्वास नसतो. ते म्हणतात हा असं कुठं असतं, बाई दिसतील, मेलेला माणूस कसं माघारी येईल. ते नास्तिक मुलं असते ती. ते मुलं असल्या भूतांवरही विश्वास ठेवणारी सुमित ही नसतो. मग ते म्हणतात की कसं काय बरं, तुला कोण म्हणलं? अरे म्हणलं आमच्या आजीनं सांगितलं की ती बाई अमावस्येला पौर्णिमेला रात्रीचं बाहेर येते. एक जोडपं नवरा आणि बायको गाडीवरून 1 वाजता रात्रीचं तिथून चाललेले असते. ते गाडीवरनं जाता जाता त्या माणसाला ती बाई दिसते वडाच्या झाडाखाली आणि त्याला दिसल्यानंतर तो गाडी खूप फास्ट चालवतो, म्हणजे जे भूत आणि ते त्या बाईला केसाला धरताना बाई गाडीवरून खाली पडती आणि त्या बाईचा जागीच मृत्यू होतो. आणि त्या माणसाला बी लागल्यामुळे जखम खूप रक्त वाहिल्यामुळे त्याला दवाखान्यात नेते, पण त्याला जीवनदान मिळतं, म्हणजे तो जगलेला असतो, मग त्याला बायको मेलेली असते. अशा खूप घटना आहेत म्हणतो त्या भूतानी किंवा त्या हाडळ्यानी आमच्या गावात केलेल्या आहेत. पण ह्या सुमितचा आणि अक्षयला थोडं थोडं त्याचं पटायला लागतं तेव्हा त्याने स्टोऱ्या सांगतो असं असं घडलं आहे त्या वडाच्या झाडाखाली किंवा तिथं एक कट्टा आहे, त्या कट्ट्यावरती बाई बसलेली असते रात्रीचं, दिवसा काय दिसत नसते, पण जे रात्रीचा माणूस तिथून जाईल त्याला ती बाई हमखास. खूप जणांना अनुभव आल्यात, खूप जणांना तिनं त्या भूताने त्रास दिलेला आहे. पण ह्यांचा काही विश्वास नाही. ते अक्षय आणि तो सुमित म्हणतो चला आपण बघून येऊ जाऊन. विकी म्हणतो नको बाबा जायला, मला खूप भीती वाटते. काय म्हणतो भीतोय तू, आम्ही आहे तुझ्यासोबत, चल. मग ती दोघं तिघंजण गाडी हळूच घरी आणून लावते ती आणि घरापासून 15 मिनटाच्या अंतरावर ते ठिकाण असतं वडाचं झाड. तिथं ती तिघंजण चोर पावलानी रात्रीच्या 11:30 12च्या आसपास असतं बघा टाईम, 12च्या आसपास ते दोघं चालत तिघंजण चालत चालत त्या वडाच्या झाडाच्या काही लांब जाऊन उभा राहते ती. लांब जाऊन उभं राहिल्यानंतर विकी म्हणतो घरी चला, मला खूप भीती वाटते. पण अक्षय आणि सुमित काय ऐकत नाही. मग अक्षय म्हणतो जो कोणी तिथे जाऊन 2 मिनटं त्या कट्ट्या ह्याच्यावर तिथं वडाच्या झाडाखाली बांधलेला कट्टा आहे त्या कट्ट्यावर जाऊन बसल आणि 2 मिनिटांनी माघारी येईन त्याला मी 500 रुपये देणार. हा अक्षय असा म्हणतो. तो स्वतः तर थोडा बेलेला होता, तो मुदाम त्या मुलांना दोघांना चिडवत असतो. मग विकी म्हणतो नको अरे चला आपण घरी जाऊ. त्याला ती गावातला होता, त्याच्या आजीनं वडिलांनी आईने सांगितलेल्या गोष्टीवर त्याचा विश्वास होता. त्याला अजून मनात बी राहून राहून वाटायचं की नको जायला. आणि खूप तिथं भयानक चित्र होतं. 12:30 1चा टायमिंग झालता बघा, तिथं मुलं पोचली त्या टायमाला. इतकं भयान होतं, भयान शांतता, कुत्रे रडण्याचा आवाज, रातकिड्यांची किरकिर आणि सगळीकडे चहूबाजूने त्या झाडाच्या बाजूने अंधार, फक्त ह्यांच्या हातात एक टॉर्च छोटासा तो पण. मग सुमित म्हणतो हा 2 मिनिटाचं काम आहे, मी जातो बसतो येतो, मला 500 देणार का? अक्षय म्हणतो हां हां देणार. विकी म्हणतो अरे सुमित घरी चल, नको जायला नको जायला. ही दोघं 50 मीटरच्या अंतरावर उभं राहिलेले असते ते अक्षय आणि विकी. आणि सुमित तडतडा जातो, पण ह्यांना काय तिथं अंधारात काय दिसत नाही, फक्त त्याची उभा राहिलेला दिसत असतो थोडा थोडा. सुमित गेलेला लय लांब ना, अंधार असल्यामुळं आणि थोडी लांब असल्यामुळं ह्यांना काय तिथं काय घडतं ह्यांना दिसत नसतं. गेला 15 मिनटं गेला तरी सुमित काय महागारी येईनाच. तो विकी म्हणतो चला अरे अक्षयला म्हणतो आपण त्याला घेऊन येऊ महागारी. अक्षय म्हणतो थांब येतो येतो, त्याला 500 रुपये द्यायच्या ते शर्यत लावलेली असते. मग थोड्या वेळाने तो 20 मिनिटांनी सुमित महागारी त्या कट्ट्यापासून वडाच्या झाडापासून येतो. आला की म्हणतो त्याच्या चेहऱ्यावर वेगळंच रुद्ररूप होतं, लाल चेहरा झालता आणि तो असा बेसूर आवाजात बोलायचा, मला द्या माझं 500 रुपये. अक्षयला म्हणला, ती म्हणला मी मुद्दाम म्हणलं होतं 500 रुपये देणारच नाही असं म्हणलं की त्याला भयंकर राग आला, हा मला तुला मारूनच टाकतो. एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी तो सुमित इतका चिडला, वेगळ्या आवाजात बाईच्या आवाजात बोलायला लागला. विकीने लगेच जाणलं हे तर काहीतरी ह्याच्यासोबत घडले, त्यामुळे तो असं वागायला लागला. त्याने तिथलं एक दांडकं लाकूड मोडलं आणि त्या अक्षयच्या मांडीवर घातलं आणि त्या अक्षय त्याची मांडी दुखायला लागली, खाली पडला. विकीच्या बी अंगावर तो धावा हाणून आला, हाणाय आला, पण त्याने तो वार चुकवला आणि दोघंची तिथून पळत सुटली. ती घरीच आली डायरेक्ट. घरी आली आणि हातरुणात पडली. मग त्या विकीला काय झोप लागना. त्याने ती बघितलेली प्रचंड शांतता, ते सुमितचा कसला अवतार. मग मला सुमितसोबत काय होतं आहे, आपला मित्र आहे म्हणला, त्याच्या आईवडिलांना काय उत्तर द्यायचं तर तो जर घावला नाही तर. त्याने पुन्हा अजून त्या अक्षयला उठवलं, म्हणला चला आपण त्याला घेऊन येऊ. रात्रीच्या 2च्या 3च्या आसपास पोरं महागारी गेली, गाडीवर गेली, टू व्हीलरवर. आणि तिथं गेली तर ती निपचिप पडला होता, बेशुद्ध पडला होता सुमित. मग अक्षयनी आणि विकीने त्याला गाडीवर मध्ये टाकून घरी आणला. पहाटे झाली तोपर्यंत त्याला सुधीवर आणायचा प्रयत्न केला. सकाळी तो शुद्धीवर आला. शुद्धीवर आल्यानंतर तिघं बी उठली, आंघोळ्या केल्या आणि त्याला गार्डनमध्ये तिघंजण गेली. गार्डनमध्ये गेल्यानंतर विकीनं विचारलं, तुझ्यासोबत सुमित तिथं काय घडलं झाडाखाली, तू का मारत होता? म्हणला मारलेलं तर काय मला माहिती नाही, पण मी गेलो तर मला म्हणला 500 रुपये देतो. अक्षय म्हणला जा. मी गेलो तर तिथं जाऊन बसलो. मला असं वाटायचं माझ्याकडून कोणतरी आहे. आणि एक बाई खूप वराडल्याचा, प्रचंड वराडल्याचा आवाज येत होता मला.
आणि त्या वरडण्याचं रूपांतर थोड्या वेळाने रडण्यात झालं. ती रडायला लागली, रडायला लागली. मी खूप भियायला लागलो आणि मी यायला लागलो उठून. मला खूप भीती वाटायला लागली म्हणून मी उभा राहून यायला लागलो तुमच्याकडं. मला कुणी तरी 4 जणांनी धरल्यासारखं असं माझं पाय जाम जाग्यावर झालं, मला येऊनच देत नव्हतं. आणि माझ्याकडे गोल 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 काहीतरी भिंगल्यासारखं मला वाटायचं. मला पक्की मला खात्री पटली की तो सांगितलेली ती बाईच आली आणि मला येऊन दे नाही. आणि नंतर थोड्या वेळाने म्हणला काय झालं मलाच कळलं नाही तिथनं पुढचं म्हणलं. तिथनं पुढचं विकीनं त्याला घडलेलं सांगितलं. तो आला, अक्षयच्या मांडीवर हाणलं, आम्हाला हाणायचा, तो खूप वेगवेगळ्या आवाजात बोलायचा. मग हे सगळं कळल्यानंतर त्या विकीनं तिथल्या एका तांत्रिकाकडे सुमितला नेलं. त्यांनी काय उतारा सांगितला, ते उतारा केला, काळा दोरा त्याला धागा बांधाय दिला. आणि नंतर ती तिन्ही मुलं शहरात गेली. हा खूप प्रचंड मोठा अनुभव विकीच्या आयुष्यात भूताचा घडलेला आहे बघा. आजच्या जगात सुद्धा भूता असते ती, आणि भूताला घालवण्यासाठी देवाची बी शक्ती आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांनी देवाची कुठे ना कुठे आयुष्यातल्या 24 तासात, सकाळच्या दिवसाच्या 24 तासात 5 मिनटं तरी कुठेतरी कुठे देवाचे नाव घेतलं पाहिजे, म्हणजे आपल्याला अशा वाईट संकटातून आपला देव तारू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप अंधार झालेला आहे बघा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.